जलजीवन मिशन योजनेचा सावळा गोंधळ विधानसभेत पोहोचण्याची शक्यता, कोट्यवधी रुपयांच्या निधी संबंधितांनी संगनमतानं लावला चुना. आमदार सिद्धार्थ खरात अधिवेशनात जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न मांडणार. ग्रामीण भागातील नागरिकांची पाण्याची समस्या दूर व्हावी, त्यांना शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा मिळावा, वर्षानुवर्षापासून पाणी समोर टंचाईच्या संकटातून त्यांची मुक्तता व्हावी, यासाठी शासनानं जलजीवन मिशन अंतर्गत योजनेअंतर्गत प्रत्येक गावात कोट्यवधी रुपयांची कामं करण्यात येत आहेत. मात्र मेहकर लोणार मतदारसंघातील तब्बल 150च्या वर मजूर कामं अर्धवट असल्यानं व या कामांमध्ये प्रचंड सावळा गोंधळ झाल्याचा आरोप होत असताना शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी हा अधिकारी व ठेकेदार मिळून हडप करत असल्याचं चित्र मतदारसंघात चर्चेला उधाण आहे.
बरोबर.
आणि बाकी पाण्याची व्यवस्था इथं काहीच नाही ना.
काहीच नाही.
हां, म्हणजे याच्या माध्यमामध्ये असं म्हणावं लागेल की निधी नुसताच काढला जातो आणि जनतेची फसवणूक केल्या जाते.
हो हो. बरोबर.
या संदर्भात आता विधानसभा अधिवेशनात प्रश्न उपस्थित होऊन भ्रष्ट अधिकारी व ठेकेदारांची पोलखोल होण्याची चर्चा मतदारसंघात आहे. मेहकर लोणार मतदारसंघातील मेहकर तालुक्यात 92 गावांमध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत काम करण्यात येणार आहे. तर लोणार तालुक्यात जवळपास 65 गावांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत कामं करण्यात येत आहेत. सदर कामावर कोट्यवधी रुपयांचा निधी शासन खर्च करत आहे. मात्र करण्यात येणाऱ्या कामापैकी एकही काम पूर्णत्वास गेले नसल्यानं शासनाचा कोट्यवधी रुपयाचा निधी हा केवळ अधिकारी व ठेकेदार यांच्यासाठीच खर्च करण्यात आला असल्याचं चित्र मतदारसंघात दिसून येत आहे.
हो.
कधीपासून बंद आहे तुमची?
12 महिन्यापासून.
बरं, सध्या पाणी कसं आहे मग गावात? कुठून आणता पाणी?
आम्ही इकून तिकून आणतो वावरातून.
पाणी टंचाई आहे का गावात?
हो ना.
बरं.
लई टंचाई आहे आम्हाला.
पाणी पाहिजे का मग?
हो ना, पाणी पाण्यासाठी तर आम्ही वाट पाहायला लागलो.
जलजीवन मिशन योजनेअंतर्गत करण्यात येणाऱ्या बहुतांश कामात प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालाय. अनेक कामं हे निकृष्ट दर्जाची करण्यात आली आहेत. काही ठिकाणी काम पूर्ण नसतानाही देयक काढून शासनाच्या निधीला चुना लावण्याचं काम करण्यात आलं आहे. तर काही ठिकाणी पाण्याचा सोर्स न पाहता केवळ ठेकेदाराचं पोट भरण्यासाठी विहिरीचं खोदकाम करण्यात आलंय.
हे का 2-4 महिन्यापासूनच बंद पडेल ही योजना.
बर बर.
आणि 2-3 म्हणजे विहिरीला पाणी पण नाही ना. जी विहिरी आहे ना खोदली का नाही गाय नंबरात, त्या विहिरीला पाणी बी नाही.
हम्म.
पाणी आणायच्यासाठी अगोदर यायनं पाणी लावायचं विहिरीले आणि मग ही नळ योजना सुरू करायची. नळ योजना ही टाकी जी बांधा लागली तर याला पाणीच नाही, तर पाणी कुठून देणार आहे?
बरोबर बरोबर. हम्म, हम्म.
तर?
अशा अनेक प्रकारचा भ्रष्टाचार हा जलजीवन मिशन योजनेत झाला असून याबाबत गावागावातून प्रचंड तक्रारी झालेल्या आहेत. नागरिकांनी उपोषणे आंदोलनं केली आहेत. मात्र भ्रष्ट अधिकारी व ठेकेदार यांनी कामाला प्राधान्य न देता केवळ निधी हडप करण्याला प्राधान्य दिलं असल्याचा आरोप जनता करत आहे. या संदर्भात अनेक पदाधिकाऱ्यांनी तक्रारी केल्या. त्याचबरोबर विद्यमान आमदार सिद्धार्थ खरात यांनीही जिल्हाधिकारी तथा जलसंपदा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे तक्रार करून मेहकर लोणार तालुक्यातील जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी केली आहे.
अशा प्रकारे त्या ठिकाणी जो काही निधी आहे तो विना काम कंत्राटदारांनी उचललेला आहे, म्हणजे ती कामही पूर्ण झालेलं नाही आणि गावकऱ्यांना पाणीसुद्धा मिळालेलं नाही. हा मोठा भ्रष्टाचाराचं केंद्र, या योजनेचं भ्रष्टाचार केंद्र हे मेहकर आणि लोणार मतदारसंघ आहे. माझ्या महाराष्ट्रात काय चाललं या योजनेचं मला माहिती नाही, पण माझ्या मतदारसंघामध्ये मात्र या योजनेचा संपूर्णतः बट्ट्याबोळ झालेला आहे, बट्ट्याबोळ. आणि ही योजना कशी नसावी, भ्रष्टाचाराचं अक्षरशः हे केंद्र झालेलं आहे.
आता विधानसभेचं अधिवेशन होत असून या अधिवेशनातही मेहकर लोणार मतदारसंघातील जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या भ्रष्टाचाराच्या कामाचा प्रश्न उपस्थित आमदार सिद्धार्थ खरात करणार असल्याची चर्चा मतदारसंघात होत आहे.
गावात पाण्याचा तर प्रश्न आहेच ना.
पाण्याचा प्रश्न आहे.
हो.
योजना चालू आहे, अर्धावट पडलेली आहे.
काम पेंटिंगमध्ये टाकलं आहे ना ठेकेदारानं. शासन आणि प्रशासन याकडं दुर्लक्ष देत आहे. त्यांना गेले पण दुसरीला पाणी आहे, पण तिचं काम अधुरच आहे.
बर बर बर. विहिरीचं काम बी अधुरच आहे.
हां, बांधली नाही, खाली खोदकामं नाही.
बर बर.
आणि
या ठिकाणी हे टाकीचं काम झालेलं आहे, हे सुद्धा अधुरं.
हे बी अधुरच आहे. लवकरात लवकर सुरू करून गावाले पाण्याचा प्रश्न मार्गी लागावा आहे ना.
हे जे काम कंस्ट्रक्शन उभं राहिलं,
कंस्ट्रक्शन ठेकेदार नुसते ठेके घेतात आणि बस काम पेंटिंगमध्ये टाकतात.
काम पेंटिंग
अर्धावट काम करतात, पैसाच भेटला नाही म्हणतात वरून. मग ठेके घेत योग्य काम नाही ना.
झालं का योग्य काम झालं का?
पाईपलाईन राहिली गावातली, नळ योजनाचं सर्वच काम राहिलं.
सध्याची काय परिस्थिती आहे गावातल्या पाण्याची?
पाण्याचा लय गंभीर प्रश्न आहे.
नाही का?
आपला Vidarbha live bureau report, Mehkar, Buldhana.